काल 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 पार्लमेंटचा शेवटचा दिवस होता तारखेला तारखेला लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये ऑनलाईन गेम बंदीचा निर्णय घेण्यात आला आणि हे अमेंडमेंट किंवा हे बिल आपल्या देशाचे मंत्री माननीय अश्विनीजी वैष्णव यांनी मांडलं आणि ते एकमतानं मंजूर झालं याचा फायदा सर्व युवकांना होणार आहे कारण गॅम्बलिंग करणं त्यामुळे काही युवक आत्महत्या करत होते आणि जे मध्यमवर्गीय होते किंवा ते गरिबी रेशीच्या खाली जात होते म्हणून खूप चांगला निर्णय आहे पण दुर्दैवमयचं याच्यामध्ये असं आहे की यामध्ये विरोधी पक्षाची खासदार कुणीही सामील झालं नाही आणि ते वॉकआउट करून निघून गेले म्हणून मी एखाद्यातला एक साक्षीदार आहे मी स्वतः हे बिल मंजूर व्हावं म्हणून राज्यसभेमध्ये हा तुमचाहून त्यांना मदत केलेली आहे पाठींब